नमस्ते मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, ज्या दिवसापासून आपण पेपर पॅटर्न काढलेले आहेत त्या दिवसापासून स्वतःचा मेजरमेंट देऊन सुद्धा ह्या ठिकाणी मी पेपर पॅटर्न अवेलेबल करते. तर बऱ्याच ताईंचे पेपर पॅटर्नचे ऑर्डर येत आहेत, बरेच ताई मेसेज करतायत की ताई आमचं मेजरमेंट पाठवल्यानंतर स्क्रीनवरती जे मी इथे तुम्हाला नंबर पण दिलेला आहे, त्याच्यानंतर जे मेजरमेंट आपल्याला कोणकोणते पाहिजेत ते मी इथे स्क्रीनवरती दिलेले आहेत, तर त्याच्यानुसार मला मेजरमेंट तुम्ही पाठवणं खूप गरजेचं आहे. तर आता त्याच्यामध्ये काही ताईंना अपर चेस्ट आणि फुल बस्ट याच्यातला फरकच माहिती नाही. नक्की ताई अपर चेस्ट कुठे सांगायचं आणि फुल बस्ट कुठे म्हणायचं ते आम्हाला माहितीच नाही. तर तुम्ही आम्हाला एकदा अपर चेस्ट आणि फुल बस्ट हे जुन्या ब्लाऊजवरनं घेऊन दाखवा, म्हणजे आम्हाला ते समजणार आहे. तसा तुम्ही व्हिडिओ बनवा. तर इथे आपण त्याच्या ह्याच टॉपिकवरती जुन्या ब्लाऊजवरनं अपर चेस्ट, फुल बस्ट, कमरेचं मेजरमेंट, शोल्डर, मागचा गळा, त्याच्यानंतर आर्मोल राऊंड, अशा पद्धतीने बाहीची उंची, पुढचा गळा, मागचा गळा कशा पद्धतीने योग्य पद्धतीने आपण मोजलं पाहिजे तेच मी इथे परफेक्ट अशी माहिती तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरनं घेऊन दाखवणार आहे, मेजरमेंट घेऊन दाखवणार आहे. तर ज्या ताई असं नाही की ज्यांना पण इथे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ लागू होणार नाही, तर ऑल ताईंसाठी हा लागू होणार आहे. ज्या ज्या ताई ब्लाऊज शिवतायत, कटिंग करून जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेत आहेत, तर तुम्हाला जर योग्य पद्धत माहिती नसेल तर आपली जी योग्य पद्धत आहे ही वापरून याच्यानुसार तुम्ही जुन्या ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन आणि परफेक्ट असं Paper cutting काढू शकता. कटिंग, टिचिंग, जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट कसं घ्यायचं, अंगावरतून मेजरमेंट कसं घ्यायचं हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ अवेलेबल आहेत, परंतु त्याला आता भरपूर दिवस गेलेले आहेत, ते भरपूर मागे ते शोधायला लागतात म्हणून कंटाळा करतात आणि आता आपले नवीन सबस्क्रायबर ज्या ताई त्यांना ते व्हिडिओ सापडत नाही, म्हणून आपण परत नवीन इथे व्हिडिओ बनवतोय की जुन्या ब्लाऊजवरनं परफेक्ट मेजरमेंट कसं घ्यायचं. स्क्रीनवरती जे मी इथे मेजरमेंट दिलेले आहेत त्याच्यानुसार मला मेजरमेंट तुम्ही घेऊन आणि पाठवायचे, त्याच्यानुसार तुम्ही पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. ज्या ताईंना स्वतःचे मापानुसार पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे त्यांनी सुद्धा इथे पेपर पॅटर्न 1 सोडून 2, 3 जितके पाहिजे तितके ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर साईज नुसार सुद्धा तुम्हाला इथे पेपर पॅटर्न मिळणार आहेत, दोन्ही पण इथे अवेलेबल केलेले आहेत. ज्या ताईंना क्लासेस करायचे तर त्यांनी क्लासेस पण करू शकता. तर इथे आता आपल्याला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करायची आहे, पुढे कंटिन्यू राहायचंय. अगदी परफेक्ट मेजरमेंट कसं घ्यायचं अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने इथे मी सांगणार आहे. ज्या आपल्या ताई घरी बसून स्वतःचा ब्लाऊज शिवत असतील, कस्टमरचे ब्लाऊज शिवत असतील, थोडेफार मिस्टेक होत असेल, तुम्हाला आर्मोल राऊंड कसा घ्यायचा ताई, नक्की कसं मोजायचं ते आपल्या इथे जुन्या ब्लाऊजवरनं सांगणार आहे. तुमचा जो आर्मोल राऊंड आहे तो कसा मोजायचा इथे तुम्हाला लगेच कळणार आहे. ताई आर्मोल राऊंड म्हणजे किती येतं आम्हाला माहितीच नाही, आर्मोल राऊंड कसा मोजायचा, तर इथे तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरनं घेऊन दाखवणार आहे, ते सांगणार आहे. अपर चेस्ट, फुल बस्ट तुम्हाला खूप छान इथे शिकायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पण येत राहणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन पण क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ नवीन येतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि ज्यांना पण गरज आहे त्यांना तुम्ही आपले व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे त्यांना पण जे आपले कटिंग आणि टीचिंगचे व्हिडिओ आहेत ते बघायला मिळते ना, ते पण कटिंग आणि टीचिंग करू शकतील. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा जुना ब्लाऊज घेतल्यानंतर तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं जुन्या ब्लाऊजवरनं, तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जुना ब्लाऊज या ठिकाणी काय करायचं, प्रेस करून घ्यायचं. तो चुरगळलेला असेल किंवा घड्या मोडलेल्या असतील त्याच्यात तो व्यवस्थित इस्त्री करून घ्यायचं, जेणेकरून तुमचं मेजरमेंट या ठिकाणी चुकणार नाही. आता सर्वात पहिल्यांदा इथे हुक आपल्याला हे लावून घ्यायचं, पहिला हुक, दुसरा हुक, त्याच्यानंतर हे सर्व टोटल हुक तुम्ही इथे लावून घ्यायचे किंवा 2 हुक लावले तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने घेतल्यानंतर हे अशा पद्धतीने फोल्ड करायचंय. फोल्ड केल्यानंतर शोल्डर हे बराबर ठेवायचंय. आता इथून आपल्याला उंची मोजायची. उंची मोजताना कशा पद्धतीने मोजणार आहात तुम्ही, तर हे बघा या पद्धतीने आपल्याला मोजायचं. जे शोल्डर इथे असतं गळ्याच्या साईडला, तर इथे मोजायचं नाही आपल्याला, इथून उंची मोजायची नाहीये. तर आपल्याला केव्हाच काही sleeves आपण जोडतो ना, तर ह्या बाजूने पूर्ण उंची मोजायची. तर पूर्ण उंची जे आपला टक्स असतो ह्या ठिकाणी तिथे आपल्याला सरळ ते पकडायचं आहे आणि इथे आपल्याला उंची मोजायची. हलक्या हाताने नॉर्मलचा हा व्यवस्थित तुम्हाला ब्लाऊज पीस हा व्यवस्थित पकडायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पकडायचा आहे. तर 13.5 माझी इथे टोटल उंची आलेली आहे. तर ह्या पद्धतीने टेप इथे पकडायचं आहे आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, मेजरमेंट पूर्ण उंची घ्यायची आहे. तर माझी उंची जी आलेली आहे जुन्या ब्लाऊजवर 13.5 आलेली आहे. बघा 13.5 मी इथे लिहून घेतलेले आहे. त्याच्यानंतर लगेच आपण पाठीमागचा गळा घेणार आहोत. पाठीमागचा गळा घेताना आपल्याला इथे काय करायचंय, आपण इथे तयार पट्टी बघूया. तयार पट्टी माझी इथे 3 Inch आहे. ओके, तर मी 3 Inch तयार पट्टी इथे लिहून घेणार आहे. म्हणजे 13.5 मधून 3 वजा केले तर 10.5चा माझा इथे काय येतो, गळा येतो. म्हणजे 10.5 Inch मी इथे पाठीमागचा गळा घेणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा ज्या ताई पेपर ऑर्डरसाठी त्यांचं स्वतःचं मेजरमेंट देऊन माझ्याकडनं करून घेत आहेत, त्यांनी हा साधारणतः गळा कॉमन आपला 2.5 इंचापर्यंत असतो, परंतु जर तुम्हाला 3-3.5 Inch ब्रॉडनेस घ्यायचा असेल तर तुम्हाला ते पण तिथे टाईप करून पाठवायचं आहे की इथे ताई मला 3 किंवा 3.25 अशा पद्धतीने ब्रॉडनेस माझा गळा पाठीमागचा पाहिजे, त्या हिशोबाने उंची, त्याच्यानंतर ब्रॉडनेस पण तुम्ही सांगू शकता आणि तयार तुमची बॅक साईडची पट्टी ती सुद्धा तुम्हाला तिथे सांगायची. तर इथे तुम्हाला हे अंतर सुद्धा सांगायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्या हिशोबाने तुमचं कटिंग हे शोल्डरचं केलं जाणार आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर हे उतरणार नाही. ओके, तर ह्या पद्धतीने पाठीमागच्या गळ्याची उंची, त्याच्यानंतर पट्टी पूर्ण उंची ही कशा पद्धतीने मोजलेली आहे ते तुम्हाला इथे व्यवस्थित लक्षात आलेलं असेल. आता इथे आपल्याला छातीचं मेजरमेंट मोजायचं आहे. अप्पर छाती आणि फुल छाती, म्हणजे अप्पर चेस्ट आणि फुल चेस्ट कुठे असते, तर पहिल्या हुकाजवळ जे मेजरमेंट आपण इथे घेतो ते आपलं अप्पर चेस्ट असतं आणि इथे जे आपले कटोरीचे हे टोक असतात ते इथे आपलं काय असतं, फुल बस्ट असतं. तर इथे आपण काय करणार आहोत, सर्वात पहिल्यांदा तुम्ही ह्या पद्धतीने चौथा भाग पण मोजू शकता, परंतु चौथा भाग बघा 8.75 Inch आलेला आहे. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, एखाद्या कस्टमरचा एका बाजूचा भाग हा ब्लाऊज वरती कमी जास्त असतो, म्हणून तुम्हाला मोजताना कसंही असू द्या, इथे आर्म इथे खाली व्यवस्थित पकडायचं आर्मच्या तिथे आणि ह्या पद्धतीने टेप पकडायचंय. हलक्या हाताने तुम्हाला इथे व्यवस्थित ब्लाऊज हा पकडायचा आहे, जास्त ओढायचा नाही आणि हलकं पण सोडायचं नाही. मीडियम ह्या पद्धतीने आपण पकडलेला आहे. तर 17.5 माझं इथे मेजरमेंट आलेलं आहे अपर चेस्ट. मग पहिल्या हुकाजवळ आपण अपर चेस्ट 17.5 घेतलं म्हणजे आपली अपर चेस्ट किती आलेली, 35 आलेली. हे बघा या ठिकाणी मी 35 लिहिलेले आहे. आता आपण फुल बस्ट घेणार आहोत. फुल बस्ट कुठे मोजायचं, तर फुल बस्ट ह्या ठिकाणी मोजायचंय. हुक ह्या ठिकाणी मी काढून घेतलेले आहेत आणि इथून आपल्याला काय करायचंय, जे टोक आहे तिथून मोजून घ्यायचंय. ते हे बघा मी ह्या पद्धतीने पकडलेले आहे. फुल बस्ट मोजताना चौथ्या भागापासून मोजायचं, ते पण हुकची जी पट्टी असते त्या बाजूने तुम्हाला इथे मोजायचंय. तर माझं 9 Inch आलेले, म्हणजे माझं जे फुल बस्ट आहे ते 36 आहे. तर अशा पद्धतीने आपण 36 इथे फुल बस्टचं मेजरमेंट लिहिणार आहोत. इथे तुम्हाला समजलं असेल की फुल बस्ट कुठे मोजायचा, जिथे आपलं हे कटोरीचं मेजरमेंट असतं ह्या ठिकाणी तुम्हाला फुल बस्टचं मेजरमेंट इथे मोजून घ्यायचंय. ओके, तर अशा पद्धतीने हा हात आहे ना इथे कटोरीमध्ये व्यवस्थित सेट करायचा किंवा तुमचा जो ब्लाऊज असेल त्याच्यामध्ये सेट करून तुम्हाला काय करायचं, इथे फुल बस्टचं मेजरमेंट इथे घ्यायचंय. या पद्धतीने आपण फुल बस्टचं मेजरमेंट घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, सर्वात पहिल्यांदा अपर चेस्ट फुल बस्ट हे आपलं घेऊन झालेलं आहे आणि कुठे घेतात ते पण हे सर्वात मेन महत्वाचं होतं. हे टॉपिक आपले इथे क्लिअर केलेलं आहे आपण. आता आपण कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत. कमरेच्या साईडला इथे आपला हुक लावलेला पाहिजे. हे जसं येत असेल मागे पुढे जरी होत असेल तरी तुम्हाला हे हुक लावल्यानंतर इक्वल मध्ये पकडायचंय. पकडल्यानंतर हे बघा माझं इथे परफेक्ट येतंय. तर ह्या पद्धतीने पकडून तुम्हाला इथे कमरेचं मेजरमेंट घ्यायचं. तर कंबर माझं इथे 15 आहे, म्हणजे 30चं कंबर आहे माझं. 15चा दुसरा भाग किती होतो, 30. अशा पद्धतीने आपलं 30चं कंबर आहे. या पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट पाठवायचे. डबल केलं, 15चं डबल केलं तर किती होतं, 30 होतं. तर 30 आपलं इथे कंबर आलेलं आहे. फुल बस्ट आपली 36 आलेली आहे, अपर चेस्ट आपली 35 आलेली आहे. त्याच्यानंतर सर्वात मेन म्हणजे शोल्डर, तयार शोल्डर तुमचं किती आहे ते द्यायचं. पूर्ण शोल्डरचं मेजरमेंट इथे आपल्याला घेता येणार नाही आणि तयार ब्लाऊजवरनं तुम्हाला शोल्डरचं मेजरमेंट देण्याची आवश्यकता नाहीये, कारण पूर्ण शोल्डरचं मेजरमेंट घेताच येणार नाही. जे आता अंगावरती येऊन देत असतील त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांनी जे जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेत असतील तर पूर्ण शोल्डरचं मेजरमेंट निघतच नाही. तर इथे माझं 2.25 Inch शोल्डर तयार आहे. तर तयार शोल्डर पण इथे लिहू शकता तुम्ही, तयार शोल्डर पट्टी 2.25 Inch, अशा पद्धतीने 2.25 Inch आपण लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आर्मोल राऊंड घेणार आहोत आपण. आर्मोल राऊंड कशा पद्धतीने मोजायचं आहे तुम्हाला, हे बघा या पद्धतीने तुमची जी फिटिंगची ह्या ठिकाणी silai आहे तिथे तुम्हाला पकडायचं आहे आणि वरच्या बाजूला शोल्डर जवळ हे परफेक्ट पकडायचं, बॅक साईडने वगैरे अशा पद्धतीने पकडायचे. थोडक्यात टाईट पकडायचंय तुम्हाला आर्मोल राऊंडच्या ठिकाणी. हे बघा ह्या पद्धतीने थोडक्यात टाईट पकडून तुम्हाला इथे आर्मोल राऊंड मोजायचं. तर माझं किती आलेलं आहे आर्मोल राऊंड, 7.5. 7.5चं डबल केलं तर माझा आर्मोल राऊंड किती आलेला आहे, 15. म्हणजे आपला इथे किती आलंय आर्मोल राऊंड 15. तर इथे मी 15 आर्मोल राऊंड लिहून घेते. तुम्हाला ह्या पद्धतीने आर्मोल राऊंड मोजून द्यायचंय. पूर्ण शोल्डर मेजरमेंट घेता येणार नाही, तयार शोल्डर लिहून दिलं तरी चालेल. पुढचा गळा कसा घ्यायचा, आता पुढच्या गळ्याचा इथे आपण मेजरमेंट घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा पुढचा गळा मोजण्याची इथे या पद्धतीने टेप पकडला तुम्ही का तुम्ही ह्या पद्धतीने पण फोल्ड करू शकता. तर इथे 6 आलेलं आहे किंवा बऱ्याच वेळा मोजताना ह्या पद्धतीने पण मोजलं जातं. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा अशा पद्धतीनेच तुम्हाला टेप हा सरळ पकडायचा आहे. इथे सरळ लाईन आली ना ते इथे टेप फोल्ड करायचं. तर माझा 6चा गळा आलेला आहे पुढचा, तर 6चा गळा आपल्याला इथे घ्यायचा. पुढचा गळा माझा किती आहे 6चा. अशा पद्धतीने मेजरमेंट घेतला. आता आपल्याला बाहीची उंची घ्यायची. बाहीची उंची मोजताना तुमची बाही ही व्यवस्थित सेट करून घ्यायची. तर इथे आपलं हे घेर ओके, ही आपली लांब बाही आहे त्याच्यामुळे इथे घेर जवळ व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर सरळ व्यवस्थित पकडायचं आहे. पूर्ण उंची तुम्हाला सर्वात पहिल्यांदा इथे घ्यायची आहे बाहीची. तर माझी 9.5 आहे. ओके, पूर्ण उंची आपली 9.5 घेतलेली, शोल्डर जवळ व्यवस्थित पकडायचं 9.5. बाहीचा घेर आपण इथून घेणार आहोत. शॉर्ट बाही जरी असेल तरी ह्याच पद्धतीने मोजायची आणि लॉंग पण ह्याच पद्धतीने. तर इथे आपली sleeves चा जो घेर आहे तो 5 Inch आहे. तर इथे मी आता लिहून घेते. बाहीची उंची आपली 9.5 आणि 5 Inch. अशा पद्धतीने आपण हे टोटल मेजरमेंट घेतलेलं आहे. तर जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा इथे हुकची पट्टी सुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता. बरेच कस्टमर काय म्हणतात, आमचं जेवढं जुनं Blouse आहे तेवढीच आम्हाला ही हुक पट्टी पण पाहिजे. म्हणजे ही हुकची जी पट्टी असते, हुक आणि आय, त्याची उंची सुद्धा तुम्ही इथे मोजून घेऊ शकता. हे बघा, ह्या पद्धतीने मोजायची तुम्हाला. तर इथे माझी 6.75 Inch आलेली, म्हणजे माझं हुकची पट्टी इथे लिहून घ्यायचंय तुम्हाला. हुकची पट्टी तयार, हुक पट्टी तयार इथे आपली किती आहे 6.75 Inch. ह्या पद्धतीने आपण सर्व टोटल मेजरमेंट कशा पद्धतीने लिहायचं. आता ह्या मापानुसार शोल्डर कसं घ्यायचं ते मी माझ्या चार्टनुसार घेत असते. तर तुम्हाला ऑलरेडी आपल्या Silai course या चॅनलवरती भरपूर वेळा मी चार्ट पण टाकलेले आहे, त्याच्यानुसार चार्ट तुम्ही घेऊ शकता. आणि ज्या ताईंना इथे ऑनलाईन शिकायचं असेल तर त्यांनी आपले क्लासेस जॉईन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा युट्यूबवरती येऊन शिकायचं असेल तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट काढून आपल्या मेथडने Katori blouse कटिंग करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, ज्या त्यांना पेपर पॅटर्न स्वतःच ऑर्डर करायचं असेल मेजरमेंट देऊन, त्यांनी ह्या पद्धतीने जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट घेऊन मला तुम्ही तसं टाकायचंय वरती की जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट घेतलेलं आहे, म्हणजे तिथे टाईप करायचंय जुन्या ब्लाऊजवरती येऊन मेजरमेंट घेतलेलं आहे, तुमचं नाव, पत्ता, संपूर्ण ऍड्रेस, अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता मला आणि त्याच्यावरती तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्ही मला विचारू शकता, तिथे तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने आपलं हे आजचं जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं मी हे ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला इथे जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट परफेक्ट घेऊन तुम्ही परफेक्ट Paper cutting करू शकता. गळा कसा घ्यायचा, गळ्याचं ब्रॉडनेस साधारणतः तुम्हाला सांगायचं आहे त्या ठिकाणी, मग तुमचा गळा हा ब्रॉड असू द्या किंवा कमी असू द्या, किती पण इंचाचा गळा असू द्या, तरी इथे तुम्हाला परफेक्ट कटिंग करून मिळणार आहे. तुम्हाला एक पेपर पॅटर्न पाहिजे किंवा तुम्हाला भरपूर साईजचे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तरी सुद्धा आपल्याकडे सर्व पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि तुम्ही माझ्याकडे ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल सर्व ताईंचा धन्यवाद.